नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मोरावळा कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी मोरावळे एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. हे मोरावळे आम्ही आमच्या शेतातून आणले आहेत. हे मोरावळा बनवण्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे स्वच्छ धुतलेले मोरावळे आहेत ते सुरुवातीला उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. हे सर्व आवळे जे आहेत ते आपल्याला सुरुवातीला वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. वाफ येण्यासाठी आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये हे आवळे आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण दुसऱ्या गॅसवरती एक कढई ठेवूयात आणि ह्यासाठी आपण साखरेचा पाक बनवणार आहोत. जेवढा आपण मोरावळा घेतला होता त्याच्यापेक्षा थोडं म्हणजे पाव साधारणतः एवढं प्रमाण ठेवायचं, म्हणजे डब्बा भरलेला होता त्या डब्याला थोडा कमी डब्बा असं मी साखरेचं प्रमाण ठेवलं आहे आणि त्यात अर्धा डब्बा पाणी ओतून मी हे कढईमध्ये हलवून घेत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वेलदोडा टाकूया. वेलदोड्यामुळे पाकाला खूप छान टेस्ट येते आणि ही साखर आपल्याला आता पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. यासाठी साधारणतः दोन ते तीन मिनिटं आपल्याला कढईमधील पाक येण्यासाठी साखरेचं पाणी आपल्याला ढवळत राहायचं आहे. मधून अधून आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आता आपली साखर ही विरघळत आली आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये वाफेवर ठेवलेले आवळे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आवळे शिजलेले आहेत, जास्त शिजवायचे नाहीत, फक्त एक वाफ द्यायची आहे. त्यानंतर आपला साखरेचा पाक इकडं तयार होत आहे. त्या साखरेच्या पाकामध्ये आपण हे आवळे टाकून घेऊयात. ह्या आवळ्यांना साखर साखरेचा पाक जो आहे तो लागण्यासाठी आपल्याला हे आवळे सतत वर खाली हलवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर ह्या साखरेच्या पाकाला उकळी येते. ह्यातील आवळे जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलरचे होत नाहीत तोपर्यंत हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. आता आपला मोरावळा बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता, छान असा कलर ह्याला आलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर जर जरूर करा. ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट.